New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरासाठी आवश्यक असलेल्या सुळकूड पाणी योजनेची अंमलबजावणी त्वरित व्हावी या मागणीसाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने बुधवारी येथील महात्मा गांधी चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी बैठक घेतली नसल्याने शहरात मंत्र्यांना पुन्हा बंदी जाहीर झाली केली. यावेळी आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी बैठक घेतली नसल्याने शहरात मंत्र्यांना पुन्हा बंदी जाहीर केली. पाणी योजना अंमलबजावणीबाबत 1 मार्च रोजी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत एक समिती जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त करण्यात आली होती. तर समितीचे एक महिन्यात आपला अहवाल द्यावा असे आदेश मुख्यमंत्री यांनी दिले होते. यावर सूचना हरकती घेण्यात आल्या. त्यानंतर 25 जुलै रोजी बैठक झाली, पण निर्णय झाला नाही. अहवाल शासनाकडे पाठवण्यात आला. त्यामुळे धरणे आंदोलन घेण्यात आला होता. दरम्यान जिल्हाधिकारी यांच्या लेखी आव्हानामुळे समितीने आंदोलन स्थगित केले होते. पण बैठक लावण्याबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता जिल्हाधिकारी यांनी केली नाही. त्यामुळे शहरात मंत्र्यांना गावबंदी कार्यक्रम पुन्हा लागू करण्यात आला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कृती समितीच्या वतीने यावेळी शहरामध्ये जनजागृतीसाठी गणेशोत्सव काळात शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सुळकूड पाणी योजना अंमलबजावणी झालीच पाहिजे या संदर्भात देखावे करावेत. देखावा शक्य नाही त्यांनी जनजागृतीसाठी मंडपानजीक व मुख्य रस्त्यावर पाणी प्रश्नावरील बोर्ड्स व बॅनर्स लावावेत. घरगुती गणेशोत्सव करणाऱ्यांनी पाणी प्रश्नावर सजावट करावी. देखावे व सजावट करणारी मंडळे व व्यक्ती यांचा कृती समितीच्या वतीने जाहीर सन्मान करण्यात येईल, असा निर्णयही यावेळी जाहीर केला. तसेच पुढील कार्यक्रम समन्वय समितीची बैठक घेऊन येत्या 4 ते 5 दिवसात जाहीर केला जाईल, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. यावेळी सुहास जांभळे, सयाजी चव्हाण, मदन कारंडे, पुंडलिक जाधव, अशोकराव जांभळे, प्रताप होगाडे, सदा मलाबदे, सुनील बारवाडे, शिवाजी साळुंखे, विकास चौगुले, प्रकाश सुतार, बजरंग लोणारी, अमरजित जाधव, मलकारी लवटे, नागेश शेजाळे, अभिजित पटवा, उषा कांबळे आदींनी मनोगत व्यक्त केले. तर आंदोलनात युवराज शिंगाडे, अभिजित सातपुते, मंगेश कांबुरे, रमेश पाटील, बिस्मिल्ला गैबान, ज्योत्स्ना भिसे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.